संख्येने मराठा समाज मुंबईकडे गेल्याशिवाय राहणार नाही नांदेडमधून आणि महाराष्ट्रातून करोडोच्याच संख्येने मराठा समाज हा मुंबईकडे जाईल. कारण लाखांचे मोर्चे आम्ही काढले, परंतु आमच्याच मोर्चाचे रेकॉर्ड आम्हीच मोडले आणि जरांगे पाटलांची प्रत्येक सभा ही करोडोमध्ये झाली. त्याच्यामुळे आता मराठ्यांना करोडोनच जायचंय हा निश्चय मराठ्यांनी मराठ्यांनी केलाय. जेव्हा सव्वीस तारखेला रात्री आम्ही आंतरवल्ला मुक्कामाला पोहोचतोय, सत्तावीस तारखेला मराठा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे यांच्यासोबत आम्ही मुंबईकडे कूच करणार आहेत. नांदेड जिल्हा हा पूर्वीपासूनच चळवळीचा जिल्हा राहिलेला आहे, म्हणून नांदेड जिल्ह्याची तयारी ही अतिशय जोमाने मागील एक ते दोन महिन्यापासून तयारी चालू आहे. नांदेड जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक तालुक्यातल्या प्रत्येक गावात मराठा सेवकांची उपस्थिती त्या ठिकाणी पोहोचलेली आहे आणि मराठा समाजाच्या मराठा सेवकांनी त्या ठिकाणी आपल्या समाजाला आग्रहाचं निमंत्रण सुद्धा दिलेलं आहे. परंतु समाज अगोदरच एवढा कंबर कसून होता की जोपर्यंत मराठा समाजाचा ओबीसी प्रवर्गामध्ये समावेश होणार तोपर्यंत मनोजदादा माघार येत नसतील तर एक समाज म्हणून मनोजदादा जरांगे पाटलांच्या पाठीशी ठाम उभं राहणं माझं कर्तव्य आहे, हे समजून समाजाने गावागावात तयारी केली आणि गावागावातून या सोळा तालुक्यातून नांदेड जिल्ह्यातून लाखोंच्या संख्येने मराठी समाज मराठा समाज हा सव्वीस तारखेला अंतरवालीकडे कूच करेल.
कशी कशी व्यवस्था केलेली आहे? कसं?
प्रत्येक गावागावामध्ये गाव पातळीवर आमच्या समाज बांधवांनी व्यवस्था केलेली आहे स्वतःच्या जाण्याची. कोणी आयसर केलंय, कोणी ट्रॅक्टर केलंय, कोणी ट्रक केलंय, कोणी छोटा हत्ती, कोणी छोटा tempo, mini truck, four wheeler, जे जे गाडी आपल्याकडे उपलब्ध आहे गावामध्ये ती ती गाडी घेऊन मराठे सगळे लाखोच्या संख्येने मुंबईकडे जाणार आहेत. आणि जाते वेळेस एवढी व्यवस्था मराठ्यांनी केली, पिण्याचं पाणी वेगळं, आंघोळीचं पाणी वेगळं, गाडीमध्ये टाकी, पाणी लागू नये गाडीमध्ये म्हणून वरून छेद तयार केलंय. अनेक ठिकाणी अनेक तयाऱ्या झाल्यात. मोबाईलच्या चार्जिंगसाठी बऱ्याच गाड्यांमध्ये इन्व्हर्टर सुद्धा बसवण्यात आलेले आहेत. याचा अर्थ मराठा समाजाने आता चंग बांधलाय की जोपर्यंत मराठा समाजाचा समावेश ओबीसी प्रवर्गामध्ये होणार नाही तोपर्यंत आता आम्ही मुंबई सोडायची नाही.
मुंबईमध्ये एंट्री होईल का? सरकार एंट्री करू देईल का?
आम्ही काय चुकीचं करतो दादा? आम्ही आमचा हक्काचं आरक्षण मागण्यासाठी आम्ही तुमच्या दरबारी न्याय मागायला येतोय. जर मराठा समाजाला लोकशाहीच्या किंवा संविधानाच्या आणि कायद्याच्या चौकटीत बसून आंदोलन करण्याचा अधिकार नसेल, तसं सरकारने सांगावं की मराठ्यांना अधिकार नाही, या राज्यामध्ये देशामध्ये लोकशाही जिवंत नाही. आम्ही सरकार दरबारी न्याय मागायला चाललोय, आमच्या हक्काचं आरक्षण आम्ही घ्यायला चाललोय आणि मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये चाललोय.
काय अपेक्षा आहेत आणि ही शेवटची लढाई ठरेल अशी आहे?
मराठा समाजाने आतापर्यंत कायद्याच्या चौकटीत राहून संविधानाला सर्वमान्य मानून आरक्षणाच्या लढाईमध्ये आपला सिंहाचा वाटा दिलेला आहे आणि इथून पुढे सुद्धा आम्ही कायद्याच्या चौकटीत राहूनच आरक्षण मागतोय. सरकार या लोकशाहीचे राजे आहेत म्हणून त्यांना विनंती आहे या राज्यातली जनता होरपळतीये. या राज्यातला सर्वात मोठा समूह म्हणजेच मराठा समाज आज गळ्याला फास लावून मराठा समाजाचे लेकरं आत्महत्या करतायत. अजून किती बलिदान तुम्ही घेणार आहेत? अजून किती बळी आमच्या लेकरांचे तुम्ही घेणार आहेत? हा सवाल मराठ्यांचा आहे. म्हणून आमची विनंती आहे, जरांगे पाटलांनी तुम्हाला मुंबईला येण्याच्या अगोदर दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांना आंतरवाली सराटीमध्ये बोलावून विनंती केली होती की आम्हाला मुंबईला यायचा शोक नाहीये, परंतु तुम्ही आमचा हक्काचं आरक्षण आम्हाला देऊन टाका, आम्ही आजही तयार आहेत. परंतु सरकारने ती वेळ आणलीच तर आता मराठे माघार घेणार नाही.
काल मनोजदादांनी.